जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली रिव्ह्ज अपलोड करत असतो. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लागलीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का 10,000 सबस्क्राईबर आपले पूर्ण झाल्यानंतर आपण एक लकी ड्रॉ गिव्हअवे ठेवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जिंकू शकता एक आकर्षक बक्षीस, तर तुमच्यातला एक जण लकी विनर बनू शकतो. त्यासाठी करायचं काय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन दाबायची, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं आणि चांगलंसं कमेंट करायचं आहे. चला तर मग पुढील भागाचा एक जबरदस्त रिव्ह्यू आपण बघूया. लताबाई जानकीला बेशुद्ध अवस्थेमध्ये देवळात भेटते व त्यानंतर जानकी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाते व हॉस्पिटलमध्ये कळते की तिला डेंग्यू झालेला आहे, अजून सुद्धा ती बेशुद्धच आहे व रक्ताची गरज असल्याचं डॉक्टर तिला सांगतात. त्यावर ऋषिकेशचं रक्त मात्र तिच्याशी मॅच होत नाही, पण जानकीचं मात्र होतं बी पॉझिटिव्ह आणि जानकी तिला रक्त द्यायला येते. जानकी लतासाठी रक्त डोनेट करत असते आणि तेव्हा म्हणते की लताबाई, तुम्हाला मी पाहिजे ते देईल, फक्त माझ्या आईची माझ्याशी भेट करून द्या. व दुसरीकडे मात्र ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये एकदम खुरापती आयडिया चालू असतात. ऐश्वर्या ही सारंगला सांगत असते की हे औषध जर लताबाईंनी घेतलं तर त्या लताबाईचं काम तमाम होणार. हे ऐकून तर सारंगला देखील आश्चर्य होतं. व त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं ऐश्वर्या ही खोटी नर्स बनून हॉस्पिटलमध्ये आलेली असते व चोरून लताच्या रूममध्ये जाते व तिथे मेन औषधाची बाटली बाजूला करून त्या जागी विषाची बाटली ठेवते. ती विषाची बाटली सोबत घेऊन आलेली असते व त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की जानकी ही तिथे येते आणि त्यानंतर ती बाटली घेते व लताबाईला औषध देण्यासाठी झाकणामध्ये औषध काढत असते. तर प्रेक्षकांनो, ऐश्वर्याने खोटी नर्स बनून लताच्या औषधाच्या जागी विषाची बाटली ठेवलेली आहे आणि आता जानकी तेच औषध लताबाईसाठी वापरून जानकीच्या हातून लताबाईच्या जीवावर बेतेल का व जानकीला तिच्या आईबद्दलचे सत्य कशा पद्धतीने समजणार हे पाहण्यासाठी बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच रिव्ह्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.